शिवसेना पक्ष कुणाचा, ठाकरेंचा की एकनाथ शिंदेंचा, या बाबतीचा निर्णय आता लागणार आहे. त्यासंबंधीची सुनावणी विधानसभा अध्यक्ष राहूल नार्वेकर यांच्यासमोर संपलेली आहे आणि आता काही दिवसामध्येच त्यांना निर्णय घ्यावा लागणार आहे. या बाबतीमध्ये आता राहूल नार्वेकर यांचं एक महत्त्वाचं विधान समोर आलेलं आहे. काय निकाल लागू शकतो, आमदार अपात्र होतील किंवा नाही या बाबतीत विचारले असता ते म्हणालेले आहे, मी मनाने कोणताही निर्णय घेऊ शकत नाही. भारतीय संविधानाच्या दहाव्या परिशिष्टामध्ये पक्षांतरबंदी कायद्याची तरतूद एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये केलेली आहे. त्या कायद्यानुसारच मला निर्णय घ्यावा लागणार आहे. मी आधीच सांगू इच्छितो, एकोणावीसशे पंच्याऐंशीमध्ये हा कायदा अतिशय कमकुवत होता. एकोणावीसशे पंच्याऐंशीच्या कायद्यानुसार जर काही आमदारांनी पक्ष सोडला, बंडखोरी केली तरीसुद्धा ते अपात्र होत नव्हते. पण दोन हजार तीनमध्ये एक दुरुस्ती करण्यात आली आणि त्या घटना दुरुस्तीनुसार सद्यस्थितीला एका पक्षातील जर काही आमदार दुसरीकडे गेले, ते दोन तृतीयांश असतील तरीसुद्धा जर ते दुसऱ्या पक्षामध्ये समाविष्ट झाले नाही तर त्यांना अपात्र करावं लागतं. त्यामुळे दोन हजार तीन मधील घटना दुरुस्ती अतिशय महत्त्वाची आहे. त्याच्या तरतुदीनुसारच मला निर्णय घ्यावा लागणार आहे. त्यामुळे विधानसभा अध्यक्ष राहूल नार्वेकर यांच्या या विधानामुळे शिंदे गटात खळबळ उडणार आहे. कारण त्यांचा म्हणण्याचा रोख स्पष्ट आहे, जरी शिंदेकडे दोन तृतीयांश आमदार असतील तरी सुद्धा ते भाजप किंवा इतर पक्षामध्ये गेले नसल्यामुळे त्यांना अपात्र करावे लागेल किंवा मग त्यांना भाजपमध्ये समाविष्ट व्हावे लागेल. तर येत्या काळामध्ये जो सर्वात मोठा धक्का शिंदेंना बसणार आहे त्याचीही सुरुवात झालेली आहे. प्रेक्षकांनो, आपल्याला काय वाटतं, खरा पक्ष कुणाला मिळावा? तुमचं काय मत आहे ते कॉमेंटमध्ये जरूर सांगा. जर आमचा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.